चला चला. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि आता ऑलमोस्ट 1 वाजलाय आणि मी तयार झालो, तोच डीमार्टचा टी शर्ट घालून. बस क्या हे मस्त आहे, एक नंबर. 149 मध्ये और क्या चाहिए. हा, आणि हो हो, पहिले तर सगळ्यांना thank you so much. मी जेव्हा कृतिकाचा बर्थडेचा ब्लॉग बनवला त्याच्यामध्ये बोललेलं, कोणीच कमेंट नाही केला आणि त्याच्यानंतर एवढ्या जणांनी कमेंट केला, खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. Thank you so much. तर जसं सांगितलं आज संडे, तर आज आता आम्ही चाललोय बाहेर, मी आणि कृतिका. कृतिका तिचे कपडे आयर्न करते, तर आम्ही चाललोय भांडुपला. भांडुपला का चाललोय त्याच्यासाठी तुम्हाला हा व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघावा लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल आम्ही का चाललोय. आणि दुसरी गोष्ट ही, तुम्हाला जर माहिती असेल, मी असं खूप कधी कधी मस्करी मस्करी बोलतो, मला फेमस व्हायचं, मला फेमस व्हायचं, मला फेमस व्हायचं. तर असं वाटतं मला, असं मला वाटतं की देवाने थोडंसं माझं ऐकलं. तर तुम्हाला मी तो रील आपल्या युट्यूबच्या चॅनलवर पण टाकला होता, मी ज्याच्यामध्ये डान्स करतोय, वसईकर मसाला सॉन्ग आहे, त्याच्यावरती जुली गो ते गाण्याचं नाव आहे. मस्त छानसं गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे आणि ते गाणं वाजताना तो फुल एकदम लग्नाली वाईब येते. तर त्या दिवशी मी संध्याकाळी ते स्पीकर काकी भांड्या का आपटतात काय माहिती, सॉरी इग्नोर करा. तर तो स्पीकरवर लावला होता आणि मी जस्ट ग्रुप करत होतो, मी नाचत होतो आणि तेवढ्यात कृतिकाने तो शूट केला आणि फॉर्च्युनेटली आम्ही तो इंस्टाग्रामवर टाकला आणि जसं टाकला टाकला ना तो एवढा व्हायरल झाला, एवढा एवढा व्हायरल झाला, अजून पण म्हणजे तो व्हायरलच झाला. त्याच्यावरती एवढे सारे शेअर्स आहेत, एवढे सारे मेसेजेस आहेत. मला ना बरेच सारे डीएम झाले, बरेच सारे, म्हणजे तुम्हाला सांगू म्हणजे खरं म्हणजे पहिल्यांदा मी एवढा खुश होतो की मला एवढ्या जणांनी मेसेज. आणि माझा ऍक्च्युली माझा जो स्वतःचा पर्सनल पेज आहे ना इंस्टाग्रामवर शरद बडेकरचा, तो मी हाईड ठेवलेला, पण मी तो आता ओपन केला, कारण मी तो इनिशियली ओपन याच्यासाठी केलेला, मला थोडंसं फिटनेस कंटेंट टाकायचं, मग त्याच्यामध्ये फिटनेस कंटेंट टाकल्यामुळे मला जर बाय एनी चान्स कधी फ्युचरमध्ये असं सप्लिमेंट, जसं मी वे प्रोटीन ऑल खातो, बॉडी बिल्डिंग करतो, तर त्याच्यासाठी मला हेल्प होऊ शकते, म्हणून मी तो ओपन केला. आता आता म्हणजे त्याला प्रायव्हेटवरनं पब्लिक केलाय. तर त्या पेजवरती ना मला म्हणजे बरेच बरेच खूप छान छान मेसेजेस पण आले, पण असे काय काय मेसेज आले ते मी तुम्हाला सांगू पण नाही शकत. म्हणजे आणि मेसेज कोणाचे माहिती का, मुलींचे नाही मेसेज, माणसांचे <laughs> मेसेज येतात ना तेव्हा मला कधी कधी खूप हसायला येतं. आणि अशी माणसं नाहीत, माणसं म्हणजे कशी हॅपीली मॅरिड to a very beautiful lady. त्यांच्या प्रोफाईलवर जा, त्यांच्याकडे त्यांचे मुलं आहेत, लहान मुलं. अशी मुलं माणसं मेसेज करतात मला, म्हणजे मी लिटरली मला मी कृतिकाला त्याशी म्हणजे कालच ऍक्च्युली मेसेज वाचवत होतो की मला लोकांनी असं पण लिहिलं, अरे तुझी बॉडी छान आहे, तुझं इंटरेस्ट काय आहे, तुला लेडीजमध्ये इंटरेस्ट आहे की जेंट्समध्ये? मी लिटरली असा मेसेज करायला लागतो मला लोकांना, अरे I am happily married to a very beautiful lady. आणि मी त्यांना लिटरली ब्लॉक केलं. एक जण तो मला बोलतो, मला तुझ्या कुशीत येऊन झोपायचं. मी बोललो भाई धन्य आहे, धन्य आहे. मी बोललो असं फेमस नाही व्हायचंय मला, असं फेमस नाही व्हायचंय. जर मला फेमस व्हायचं तर मी माझ्या बायकोबरोबर फेमस होईल अँड छान वाटतं मला असं. पण ठीक आहे, जोक्स अपार्ट, ते मी इग्नोर केलं कारण की ते तर होत राहणार आहे, त्याला काहीच नाही करू शकत आहे. आज तर कोणाकोणाचं प्रेफरन्स काय काय असू शकतात, असतात, I don't know. तर आता हा ब्लॉग तर सुरू केलाय, I don't know पुढे ब्लॉग कसा, तर हा I don't know खूप वेळा बोलून झालं. तर आता खूप जास्तच ऊन पडले बाहेर आणि गरमी एवढी वाढली आहे ना की बोलूच नका, म्हणजे डेंजर. तर आता आम्ही डिसाईड करतो ट्रेननी जायचं, कारनी जायचं की बाईकनी जायचं. कारनी गेलो ना तर इकडनं भांडूपला पोहोचायला ऑलमोस्ट 1.5 तास तरी लागेल. आज संडे आहे, ट्रॅफिक मजबूत असणार आहे आणि बाईकने मला नाही जमणार, फट्टे मला ऊन आहे भाई, मैं नहीं चला पाऊंगा बाईक. एक लास्ट ऑप्शन आहे AC train. बघू आता अंबरनाथवरून AC train आहे का. संडेला भाई सेंट्रल रेल्वे तर धन्यवाद असतं, मेगा ब्लॉग <laughs> सेंट्रल रेल्वेचा. तर आता मी इकडे निघतो आणि ब्लॉग तर सुरू केलाय. I hope so तुम्हाला आवडेल. ठीक आहे, थोड्या वेळात भेटतो, चला.
सुंदरशा प्रवासानंतर आम्ही भांडूप स्टेशनला उतरलेलो आहोत आणि फास्ट ट्रेन मिळालेली, ठाण्याला उतरलो आणि ठाण्यावरून पुन्हा स्लो ट्रेनने आलो.
सुंदर सुंदरच झालं आणि मी आज 100 रुपये चष्मा घेतला, कसं वाटतं? वाव, हँडसम दिसतो रे. तर बघू, चांगला आहे. मी ॲक्च्युली दुसरा घेतला होता पण असंही वाटतं रे. Welcome to Bhandup.
तर आता आम्ही पोहोचलो. आता आम्ही खातो काहीतरी
एक मालवणी माणूस भांडूपला आलाय. चला,
खातो काहीतरी आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
चष्मा कसा वाटतो ते पण सांगा. कट नको करू, कट नको करू. चांगला वाटतं ना कृती, खरंच चांगला दिसतो रे. मी काहीतरी केलं पाहिजे माझा.
चला बाय.
चला, सही वाटतो रे चष्मा.
छान छान.
म्हणजे फोटो काढ जरा माझे. त्याच्यामध्ये ना दुसरा काढ ना, बंद कर ना तसं.
काढ ना असाच.
आणि जस्ट भांडूपवरनं घरी आलोय. संध्याकाळचे 8 वाजलेत आणि येताना आम्ही अंबरनाथ स्टेशनवरनं बांगडे, 2 बांगडे आणले आणि कोळंबी आणली. मी तुम्हाला दाखवतो. कृतिकेने थोडं क्लीन केलं. एक मिनिट, हे बघा बांगडे आणि खाली कोळंबी. कोळंबी 150 रुपयाचे, बांगडे 70 रुपीजचे. आणि ते कलिंगड खाते कारण की डिहायड्रेटेड झाली चांगली. आता मी काय रेसिपी दाखवणार नाही, बऱ्याच वेळ तुम्ही आमच्या चॅनलवर बघितले. तर तिला मी फक्त एवढंच बोललो की ह्या टायमाला तळशील ना तर त्याच्यामध्ये ते कढीपत्ता आणि लसूण तेलामध्ये टाकून करतात ना, तशी फक्त बनवायला सांगितली.
आणि आमच्या कोकण वैभवचा मच्छी मसाला जर तुम्हाला हवा असेल,
तो तर तू ऐक ना, तू माझ्या चॅनलला एवढं प्रमोशन करतेस ना, त्याचे पैसे देत जा मला. फ्रीमध्ये तुझं प्रमोशन करतो मी, समजलं का?
फ्रीमध्ये एवढं जेवायला गिळतोस आहे.
<laughs> जा दे.
आता बोल.
तर आता जेवतो आम्ही. आणि तो तुम्ही जो पार्ट बघितला थोडासा बिल्डिंगचा आणि ते सस्पेन्स आहे, तर ते सस्पेन्स 4-5 दिवसानंतर म्हणजे ह्या वीकला तुम्हाला मी एंड संडेपर्यंत नक्कीच सांगेन, पण आता तोपर्यंत तुम्ही गेसिंग करा, ठीक आहे. थोड्या वेळात परत भेटतो मी तुम्हाला.
तर रेसिपी तर दाखवायची नव्हती मला, पण मी हे दाखवते तुम्हाला. मॅरिनेट केलेले मासे आहेत, मासे,
मस्त मसाल्याचा कलर बघा कसा रेड रेड येतो.
आणि असं मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि हे मी आता फ्रायसाठी पिठात घोळवून ठेवते, घोळवून ठेवते पिठामध्ये.
गोळवून एवढं मराठी बाबा बाबा बाबा.
अस्खलित मराठी म्हणता येतं मला, ज्याची तोड जर केली तर तुला माझी भाषा पण समजणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे मॅडम, ठीक आहे, ठीक आहे,
ओके, तर हे अशा पद्धतीने मी करून ठेवलंय.
चला.
येस, आणि इथे तवा मस्त तापलेला आहे.
आणि तवा तापलाय मस्त बा, लोखंडी तवा
आणि इथे ना मी हे ठेचलेलं लसूण आणि कढीपत्ता जसं शरदनी सांगितलं तसं घेतलेलं आहे.
तापला असेल, तापला असेल, टाकून बघ एकदम वा. आज मला चटका लागतोय तर
ओके, तर आता मी फ्रँकली स्पीकिंग मी खरं सांगते, मला माहिती नाही की आधी मच्छी टाकायची आणि त्याच्यावरून लसूण की आधी हे.
कधी ट्राय नाही केलं. नाही, हेच टाकायचं, तू टाक, तू टाक, तू टाक.
तर आता माझ्या नवऱ्याने सांगितलंय, त्याच्यामुळे मी हे
हो <laughs> आता मच्छी टाक, नाही ते मच्छी जाईल पाण्यामध्ये.
<laughs>
बस बस बस, मच्छी टाक, मच्छी टाक, मच्छी टाक, मच्छी टाक. ओ ओ हो वाव, काय हे आला फ्रेग्रन्स आला त्या गार्लिकचा.
हो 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 का,
तडतडली.
वा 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 वा,
तर हे अशा पद्धतीने मी
येते ना खरंच येते ना फ्रेग्रन्स?
आता आज मी पण खाणार आहे. आता हे
ए नहीं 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 नहीं, दो बांगड़ा मेरा है, तुम चाहिए उतना कोलंबी खाओ, हम बांगड़ा खाएंगा.
दोन्ही खाणार नाही, थोडंसं घेईन. माझा नवरा असं म्हणतो, पण असं नाहीये हो, नाहीतर तुम्ही कमेंट आवरट आहे.
खूप खूप चांगला आहे. अरे हो, मला आज मला कोणतरी कमेंट केला, मी ते थायलंडच्या सिरीजमध्ये कोणतरी होते ते मॅडम, त्यांनी लिहिलं की हा शरद किती हावरट आहे आणि काहीतरी एक शब्द लिहिला होता त्याच्यामध्ये. पण त्यांना कसं सांगू, माझी बायको 10 दिवसानंतर आली होती थायलंडवरनं आणि मला ती देत होती, तर मला नाही राहवलं, सॉरी यार, तर तुम्हाला आवरट वाटत होतं, काय करू ठीक आहे, आवरट तर आवरट, म्हणून भूक लागली होती मला. ते मच्छी त्याला काय प्लॅस्टर करतेस?
हो.
हे तर काय राहिलेलं वाटत थोडंसं. एकदा फक्त पलटी कर, मला फक्त ते गोल्डन कलर बघायचा बस.
तर येस, अरे ह्याचा ऍक्च्युलीच तर हे बघ लसूणचा एकदम माझ्या नाकात फ्लेवर जातोय त्या कढीपत्ता आणि लसूणचा.
मी बोललो ना तुला, मी कोणाच्या तरी व्हिडिओमध्ये हे रेस्टॉरंट ओपन करायचं, रेस्टॉरंट आपल्याला लवकर.
आमच्या मास्टर शेफ बसले आहेत कल्याणला, आम्ही गेलो दिवस.
त्या काय कधी ओ my, पलटी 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 प्लीज पल.
ओ हा हा वाव, आई शपथ शरद, हे मी रील मध्ये बघते आणि मला आलं हे.
ओ वा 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 वा, हो आलं, हे मी सांगितलं.
नाही पण खरंच सिरियसली सांग.
आज तुम्हाला पार्टी दिलीच पाहिजे, आज तर झालीच पाहिजे पार्टी.
नाही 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 नाही, तुम्हाला द्यायलाच लागेल.
चल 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 चल, पलटी कर, इसको इसको, ओ, ठीक से ठीक से ठीक से, आ बडा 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 बडा, काय कलर आहे भाई, क्या कलर आहे बे.
इकडे ना थोडासा रवा कमी लागलाय, बट it's okay.
चल ठीक आहे, तरी पण सही दिसतोय तो.
हे बघ, हे बघ, ह्याला बरोबर लागलाय रवा, ह्याला थोडासा कमी, तर लावू शकते मी.
लाव बघू, थोडा प्लॅस्टर कर अजून जरासं. हा इथपर्यंतच. आता मी जेवून आता थोडा टेस्ट करून दाखवेन तुम्हाला आणि मग व्लॉग संपवेन. <laughs> चल, तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं मी थोडा टेस्ट करून दाखवेन. भात मी थोडासाच घेतलाय.
खूप जास्त भूक लागली आहे, खूप जास्त.
हां, तर मला बघा एकदम सही सही वाटते ही. मी नॉर्मल डाळ काय बोलतो याला, तिखट डाळ बनवली.
तिखट डाळ, तिखट डाळ आणि बांगड्याचा पीस.
<laughs> आणि बांगड्याचा पीस काढून झालो. हा,
हा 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 हा.
एकदम अख्खाच घेतो, जाऊन मरून.
अभि नुसता खायचा असं,
वाव वा वा वाव,
नुसता खाऊन बघ ना.
मला हा लावून
ओके. आणि
नुसता सॉफ्ट अँड ज्युसी आहे. ह्याच नोटवरती हा व्लॉग इथे संपवतो. Take care, bye bye.
आम्ही Match बघतोय.
IPL match बघतोय, मुंबई इंडियन्स.
येस, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.